ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
एक सुंदर मेसेज आहे असा की शाहूनगर सगळं एकवटलंय की पाण्याचा प्रश्न हा जटिल प्रश्न आहे. काय आप काय एक सुंदर आहे बघा, जीवन जीवन प्राधिकरण नाव आहे आणि जीवन म्हणजे सगळ्यात जीवन जगायला काय गरजेचं आहे तर पाणी गरजेचं आहे आणि शाहूनगरला पाणीच नाही आहे. उठतंय सुटतंय की पाण्याचा प्रश्न हा एवढा जटिल झाला आहे. आज एवढे ज्येष्ठ नागरिकसुद्धा जमलेत, घरात आज दिवाळीचा सण आहे तरीसुद्धा पाणी येत नाही. तर अशा या मजूर किंवा जे काही अधिकारी आहेत ते का लक्ष देत नाहीत? तर ॲक्च्युली आपण ज्या संख्येनं आज आपण जमलोय ना त्याच संख्येनं आपण जर प्राधिकरणाच्या ऑफिसला जर गेलो तर मला वाटतंय हा प्रश्न शंभर टक्के सुटणारा प्रश्न आहे. आज आपण जो न्याय मागण्यासाठी आज महाराज साहेबांच्याकडे आलोय, मला वाटतंय हा न्याय महाराज साहेब तर देतीलच, परंतु आपण आज ज्या संख्येनं आपण उपस्थित राहिलो त्याच संख्येनं उद्याही उपस्थित राहूया. आज काही कारणास्तव महाराज साहेबांनी आपल्याला वेळ दिलेला नाही आहे किंवा त्यांचा काही एक काय विषय असेल तो बाहेर गेलेत म्हणून, परंतु माझं असं म्हणणं आहे की आज ज्या जी सिच्युएशन आपल्यावरती येते ती सगळ्यांनी सगळ्या शाहूनगरला सांगा की आपल्याला आत्ता तरी गरज आहे की उतरण्याची. एवढा फ्लो असताना एकेकाळी शाहूनगरला पाण्याचा फ्लो एवढा मोठा होता की पाणीचा नळ सुद्धा हलायचा आणि आज तो पाण्याचा नळ नुसता हवेनं हलतोय, म्हणजे त्यात पाणी नाहीच आहे. मग पाण्याचा प्रश्न मांडायचा कुठे? तर मला वाटतंय आज आपण जिथं आलोय ना तिथं योग्य दरवाजा आहे, तो दरवाजा आपण ठोकतोय, त्या दरवाजाला आपण आवाज देऊया. महाराजांना एक विनंती करूया की तुम्ही आमच्यासाठी एकदा तरी शब्द आता टाकावाच आणि शाहूनगरमधला पाण्याचा प्रश्न मिटवावा ही मी महाराजांना मनापासून विनंती करतो. आणि ही जनता, शाहूनगरची जनता आहे आपली, ती सगळी जनता महाराजांच्या पाठीमागे उभी राहणारच आहे. हा कुठला एक राजकीय प्लॅटफॉर्म नाही आहे, हा एक जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. तर मला असं वाटतं ह्या पाणी प्रश्नावरती सर्व शाहूनगरवासियांनी एकत्र येऊन आपण हा प्रश्न कसा सुटेल ह्यासाठी चांगल्या पद्धतीनं काही एका कारणास्तव आंदोलनात मार्फत आपण उतरूया. सगळ्यांची तयारी आहे. मला वाटतं ह्यासाठी सगळे शाहूनगर एकत्र येतील अशी अपेक्षा करतो आणि सागर सरांना पाठिंबा देतो की सागर सर तुम्ही म्हणाल त्या पद्धतीनं आपण आंदोलन त्या पद्धतीनं आपण उठूया. नमस्ते.
नगरमधील ज्येष्ठ नागरिक, तरुण मित्र, आता आधीच्या कार्यकर्त्यांनी पाणी ह्या प्रश्नाबाबतीत बराचसा उहापोह केलेला आहे, त्यामुळं मी जास्त विस्ताराने बोलणार नाही. पण मित्रो, शाहूनगर भागामधील लोकांनी, जनतेनं तीन ते चार वेळा आपलं जे प्राधिकरणाचं ऑफिस आहे त्यामध्ये जाऊन आंदोलन केलेले आहेत. त्यांना हे समजून सांगितलेलं आहे की पाणी हा नागरिकांच्या दृष्टीने मूलभूत प्रश्न आहे, तो मूलभूत प्रश्न सुटलाच पाहिजे. जसं अन्न वस्त्र निवारा मूलभूत आहे, त्याचप्रमाणे पाण्याशिवाय माणूस जग जगू शकत नाही. आणि पाण्याबाबतीच्या ज्या प्राधिकरणाच्या अडचणी आहेत, एम एस सी बीच्या अडचणी आहेत, त्या सर्व कानावर घातलेल्या आहेत. तरी एवढं करूनही तो प्रश्न सुटत नसेल तर शाहूनगरवासियामधील सर्व नागरिकांनी या बाबतीत आंदोलन करण्याशिवाय किंवा रस्त्यावर उतरल्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही. तेव्हा सर्वांनी आता महाराज साहेबांनी आपल्याला शब्द दिलेला आहे, महाराज साहेबांच्याशी आपण उद्याच्या चर्चा करू आणि हा प्रश्न सुटणार नसेल तर सर्वांनी आंदोलन करण्याची तयारी ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आमचे महाराज साहेब यांच्या जलमंदिर या ठिकाणी आज आम्ही आमच्या शाहूनगरमधला पाण्याचा प्रश्न घेऊन आलेलो होतो. तरीसुद्धा महाराजांना एक तात्काळ कारणामुळे बाहेर बाहेर जावं लागलं. तरीसुद्धा आमचे पूर्ण जय सोशल फाउंडेशनची टीम सर्व शाहूनगरवासीय गेले दोन हजार बावीसपासून या पाणी प्रश्नासाठी लढत आहेत. तरीसुद्धा आमचा कुठल्याही प्रकारचा पाणी प्रश्न हा सुटला गेलेला नाही आहे. आमचे सागर सर स्वतः व आमची सगळी जय फाउंडेशनची टीम पहाटे चार वाजता जे पाणी सोडतात तिथं स्वतः हजर राहून त्याचा पाठपुरावा करीत आहे. तरी पण आमचा कुठलाही प्रश्न अजून मार्गी लागलेला नाही. तरी जीवन प्राधिकरण व ह्यांनी यांनी आमचा पूर्ण पाण्याचा प्रश्न मिटवावा, आम्हाला आमच्या सर्व शाहूनगरवासियांना वेळेत पाणी यावं, आमचा सगळा प्रा पाण्याचा प्रश्न मार्गी लावा हीच विनंती. आणि आम्ही आता या भूमिकेवर आहे की जर आता आमचा पाण्याचा प्रश्न जर पूर्ण नाही झाला, मार्गी नाही लागला, तर आम्ही पूर्ण तीव्र आंदोलनास आम्ही सर्व जय फाउंडेशनची टीम, सागर सर किंवा सर्व शाहूनगरवासीय आम्ही तीव्र आंदोलनास तयार आहोत. आमची आता पूर्ण तयारी आहे की पण आता आमचा पाण्याचा प्रश्न हा मार्गी लागलाच पाहिजे. धन्यवाद.
मी शाहूनगरचे रहिवासी. गेले बरेच वर्ष शाहूनगरचा भागामध्ये पाण्याचा प्रॉब्लेम हा चालू आहे. पाण्याची टाकी चार भिंतीवर आहे. चार भिंतीवरून शाहूनगरमध्ये बऱ्याच कॉलन्यांमध्ये आडवी पाईपलाईन गेली आणि तिथून वर पाईपलाईन नेली, त्यामुळे पाण्याचा भरपूर प्रश्न चालू आहे. ह्याच्या अगोदर पण पंधरा वर्षापूर्वी पण अग्रवाल साहेब होते, त्यानंतर गायकवाड साहेब आले, त्यानंतर पल्लवी मोठे चौगुले मॅडम आल्या. पाण्याचा प्रश्न, पाणी मुबलक आहे, पाणी सोडण्या वाचून फक्त प्रॉब्लेम होतोय. पाणी व्यवस्थित नियोजन केलं तर पाणी व्यवस्थित लोकांना येऊ शकतं. महाराज साहेब पण बऱ्याच वेळा तिथं आले, महाराज साहेबांनी लोकांच्या बरोबर मिटिंग घेतल्या, पण हे पाण्याचा प्रश्न तिथल्या कर्मचाऱ्यांच्या दुर्लक्षपणामुळं हे पाण्याचा प्रॉब्लेम चालू राहतो. साताऱ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी चोवीस तास पाणी चालू आहे, दोन दोन तीन तीन टाईम पाणी चालू आहे. पाणी मुबलक आहे, फक्त शाहूनगरला पाणी देऊ शकत नाहीत. आतापर्यंत सगळे अधिकारी तिथले प्राधिकरणातले ते गाफीलपणानं कार्य करतात. आता आपले शाहूनगरमध्येच लहानाचे मोठे झालेले अभियंता, मेन अभियंता वाघमारे साहेब सातारच्या प्राधिकरणाचे अधिकारी म्हणून आले आहेत. ते शंभर टक्के पाण्याचा प्रश्न तिथं स्वतः उपस्थित राहून कोणाला पाणी येतंय कोणाला येत नाही ह्याची चौकशी करून प्रॉपर प्रश्न सोडवतील अशी अपेक्षा आहे आम्हाला. आणि दुसरी गोष्ट, पाणी मुबलक आहे, फक्त पाण्याचं नियोजन प्रॉपर करता येत नाही आहे, एवढाच प्रश्न आहे. आणि पाण्याचं साहेबांनी पण कुणी कोणालाही खोटं आश्वासन देऊ नये की पाण्याची टाकी दोन तीन महिन्यात होती असं होतंय, काय असेल ते प्रामाणिकपणे सांगावं, एवढे दिवस लागतील. आणि पाण्याचं प्रॉपर, पाण्याचे पंपाचे प्रॉब्लेम आहेत. पाण्याचे पंप नाक्यावरचा पंप सतरा वेळाला बंद पडलेला असतोय, तो दुरुस्त केला जात नाही. आणि स्पेअरला दोन पंप नवीन घेतले पाहिजेत. खाली माहुलीमध्ये पाण्याचे लाईटचा प्रॉब्लेम सारखा राहतो, पाण्याचा तिथला लाईटचा प्रश्न मिटवला पाहिजे. त्यांच्या लेवलला त्यांना काय नक्की ॲक्च्युअल प्रॉब्लेम आहे त्याचा तुमच्या पुढे मी बोलू शकत नाही, पण त्यांनी त्यांच्या लेवलला ते प्रश्न सोडवण्यासारखे आहेत, ते सोडवले पाहिजेत. आता सगळ्या जनतेसमोर आम्ही अधिकारी साहेबांना इथं बोलवून समोरासमोरच हे आम्ही प्रश्न सांगणार होतो, पण आणि ही कुठली राजकीय ही नाही आहे, हे आम्ही जनतेचे प्रश्न आहे म्हणून आम्ही आलो आहे. आणि खरं खरं आहे का नाही, पब्लिसिटी स्टंट नाही आहे.
हे खरोखरचे प्रश्न आहेत. लोक तिथं वैतागून वैतागून तिथनं घरी जातात, पण तरी यांना अं, घाम फुटत नाही आणि अधिकारी अं, लक्ष देत नाहीत. मधल्या काळात शिंदे साहेब म्हणून एक अधिकारी आले होते, त्यांनी स्वतः अं, फिरून पाण्याचा प्रश्न बऱ्यापैकी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला होता, बऱ्यापैकी रुटीनमध्ये आणलं होतं. पण आत्ता पुन्हा एवढं अं, गाफील कारभार चालू आहे. दोन दोन तीन तीन दिवस पाणी येत नाही. वॉलमन स्पष्ट सांगतो की अं, साहेब आम्हाला माहिती आहे तीन दिवस पाणी आलं नाही, पण आज सोडण्याचा प्रयत्न करतो. मग तीन तीन दिवस जर पाणी येत नसलं तर लोकांनी कसं उप- अं, ग- राहायचं, कसं करायचं? सगळ्या पाण्याशिवाय कुठलं घ- घरातलं कुठलं कार्य पूर्ण होत नाही. मी एवढं बोलून माझे चार शब्द संपवतो. धन्यवाद.
सातारची चवदार ओळख राज पुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.
सर्व ग्रामस्थ आणि ज्येष्ठ नागरिक, तरुण कार्यकर्ते, आपण सर्वजण मोठ्या हिरिरीनं आपल्या महत्त्वाचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. महाराज साहेबांनी आपल्याला खुद्द स्वतः दुपारी बाराची वेळ दिली होती, परंतु काहीतरी आकस्मिक कारणामुळं महाराज साहेबांना अकरा वाजता जावं लागलं बाहेर, त्यामुळं आज आपली भेट होऊ शकत नाही. तरी आपण उद्या परत प्रयत्न करू, असं वारंवार प्रयत्न करू, पण हा पाणी प्रश्न जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. तरी आपण सर्वांना आज थोडासा त्रास झाला असेल त्याबद्दल मी आपल्या सर्वांची क्षमस्व आहे. तसंच <clears throat> हे प्राधिकरण आणि एम एस सी बी यांना आपण सोडायचं नाही, कारण आपला फार जिव्हाळ्याचा प्रश्न ऐन दिवाळीतसुद्धा आपल्याला पाणी मिळालेलं नाही. तरी आपण पुन्हा पुन्हा या ठिकाणी येऊ, महाराज साहेब आपल्याला सहकार्य करतील आणि त्यांनी तसा आपल्याला शब्द दिलेला आहे. काल त्यांनी स्वतःहूनच आपल्याला इथे बोलवलं होतं, परंतु काहीतरी आकस्मिक कारणामुळे त्यांना बाहेर जावं लागलं. तर आपण उद्याचं नियोजन करू, एवढीच मी आपणा सर्वांना विनंती करतो. तसदीबद्दल क्षमस्व, धन्यवाद.
उद्या किती वाजता आणि?